हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तर फ्रेंड्स, व्हिडिओ बनवायचा बनवण्याचा मुद्दा असा आहे की मी व्हिडिओ बनवू की नको बनवू, हा मला प्रश्न पडला आहे. म्हणजे मलाच नाही तर जे नवीन क्रिएटर्स, नवीन यूट्यूबर्स जे आता नवीनच जॉईन झाले यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी, त्यांनाही पडलाच असेल. Because आम म्हणजे ट्राय करतो, चला आपण आपल्याला एक दोन चार पाच रुपये भेटतील, काय आपल्या एंटरटेन होईल दिवसभराचं आपलं टायमिंग काहीतरी आपल्याला भेटेन त्याच्यातून दोन चार, ह्या आशेने यूट्यूबवरती येतो माणूस आणि मेहनत करतात. कुठल्याही गोष्टीला बिना मेहनतीचं काही हे नसतं, प्रत्येक याच्यामध्ये मेहनत करावीच लागते. तर मी आता म्हणजे माझ्या आठ दहा बारा दिवस झाले असते मी व्हिडिओ बनवते. तर स्टार्टिंगला मला वाटलं वन वीक की आपलं नवीनच आहे तर येतील व्ह्यूज, होईल व्हायरल, काहीतरीच आपण बनवत राहू, व्हिडिओ टाकत राहू. आता माझ्या पद्धतीने मी घरातच राहते, मी एक गृहिणी आहे, तर मी घरातच राहते, त्यामुळं मला मी घरातलंच क कंटेंट दाखवेन, कारण की मी एकटीच आहे. माझ्या नवऱ्याचा मला ह्या गोष्टीमध्ये काही पाठिंबा नाही आहे. तर ते बोलले तुला जे करायचं तुझ्या तुझ्या पद्धतीने तू करू शकतेस. त्यांनी मला काही रोकटोक नाही केली की हे नको करू ते नको करू, पण मला स्वतःला हँडल करायचं आहे. मी सर्व कॅमेरामन, मी सगळं मीच सगळं मीच आहे. तर माझ्यासारख्या अशा अनेक बहुतेक स्त्रिया आहेत, पुरुष आहेत, सगळे अजून आहेत. तर तुम्ही त्यांना सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काय प्रॉब्लेम आहे तुमचे? प आपलं काय पैसे वगैरे तर नाही जात ना एक लाईक करायला, सबस्क्राईब करायला, हो की नाही? कमेंट्स करायला, छान छान कमेंट्स करा, त्यांना प्रोत्साहन द्या. तुमच्यापर्यंत आले व्हिडिओ ठीक आहे, एक लाईक करून द्या, हा गुड, काहीतरी असं छान वाक्य त्यांच्यासाठी बोलून टा म्हणजे कमेंट करून टाका, छान वाटतं. कंटेंट क नवीन नवीन त्यांनाही अजून उत्साह येतो, ते नवीन अजून कंटेंट घेऊन येते, नवीन अजून काहीतरी त्यांच्यामध्ये अजून प्रगती करतील काहीतरी करण्यासाठी. तुम्ही प्रोत्साहित करणार, तुम्ही तुमच्यामुळे आम्ही व्हिडिओ टाकतो, तुमच्यासाठीच. तुमच्या म्हणजे तुम्ही बघाल, तुम्ही हे करणार तेव्हा आम्हालाही प्रॉफिट हो म्हणजे होणारच आहे. असं काही नाही की तुमच्यासाठीच हे करतोय असं. तर प्लीज चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, सगळ्यांच्या करा. मी म्हणत नाही की माझ्याच करा म्हणून, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हीसुद्धा येऊन यूट्यूबवरती व्हिडिओ टाकू शकता, काय जातं आपलं. तुम्ही बनवा कंटेंट तुमचा नवीन तयार करा, काय करा काय करा, करू शकता. तर प्लीज सर्वांना हात जोडून विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सर्वांच्या करा, सगळ्यांना मदत करा. Thank you for watching. Bye.